नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जळगावला राहतो आणि जळगावचं आजचं टेम्परेचर 45.5, म्हणजे जवळपास 45च्या जवळपास टेम्परेचर चालू आहे. आणि या वेळेस जो आरोग्याचा जो प्रश्न निघतो तो अतिशय घातक आहे, म्हणजे उष्माघातकाचे बळी वगैरे होत असतात. आणि स्वाभाविक आहे, हॉस्पिटलला गेलं की त्या ठिकाणी टेस्टिंग आलंच आणि टेस्टिंग आलं म्हणजे त्या ठिकाणी लॅब असेल, लॅबला आपल्याला जावं लागतं, विविध प्रकारचे रिपोर्ट काढावे लागतात आणि हा रिपोर्ट योग्य जर आला तर योग्य ट्रीटमेंट होते आणि जर या रिपोर्टमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर स्वाभाविक आहे पुढचं पूर्ण तुमचं कॅल्क्युलेशन चुकतं. आणि याच सब्जेक्टवर ज्यावेळेस आम्ही माहिती संकलन करत होतो तर आमचे दोन मित्र आम्हाला भेटलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जळगावमध्ये अशा बऱ्याच लॅब आहेत ज्यांचा मेंटेनन्स व्यवस्थित नसतो, मेंटेनन्स वेळेवर नसतो, कारण संबंधित जे व्यक्ती आहेत ते त्या फील्डचे इंजिनियर आहेत. सद्यस्थितीत ते पुण्याला असतात आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं सर्व्हिसिंग ते देत असतात. त्याच संदर्भात ज्यावेळेस आपण त्यांच्याशी डिस्कस केलं तर त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या खरोखर जळगावकरांना विचार करण्यासारख्या आहेत की जळगावमध्ये त्यांनी अक्षरशः एका लॅबवर तर असा आरोप केलेला आहे की संबंधित लॅबमध्ये जे मशीन आहे ते ठीक आहे, ते यांच्याच कंपनीने दिलं होतं, पण काय कारण असेल की त्याचं ते मेंटेनन्सच झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संबंधित जी मशीन आहे त्या मशीनला जे रॉ प्रोडक्ट्स लागतात ते त्याच मशिनरीचे किंवा त्याच कंपनीचे पाहिजे असतात आणि तसं जर झालं नाही तर रिझल्ट 100% योग्य ते येत नाही आणि जर रिझल्ट योग्य येत नसेल तर स्वाभाविक आहे पुढची पूर्ण ट्रीटमेंट चुकते. तर नेमकं काय प्रकरण आहे ते आपण यांनाच विचारूया. नमस्कार सर, नाव काय आपलं?
माझं नाव निलेश पाटील.
आपण सर?
राहुल पाटील.
निलेशजी, जसं आपण आधी डिस्कस केलं आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही पुण्याला असतात, मात्र तुम्ही ज्या वेळेस जळगावला ज्या ठिकाणी तुम्ही मशीन दिलं होतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला मशीन आढळलं नाही, तर नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
सर, माझं नाव निलेश पाटील. आम्ही पुण्यावरनं ऑपरेट करतो. मी ऑथराईज आहे महाराष्ट्रासाठी इन्स्ट्रुमेंट काही कंपन्यांसाठी की मी इन्स्ट्रुमेंट किंवा रिएजंट सप्लाय करू शकतो. प्रत्येक कंपनीचा सेपरेट सेपरेट एरिया असतो. तर आमचं काम असं असतं, आम्ही फील्डवर जातो आणि फील्डवर गेल्यानंतर कस्टमरला विचारतो की तुम्हाला अजून काही इम्प्रूव्हमेंटची गरज आहे का आमच्याकडनं वगैरे, असे आमचे कॉल चालू असतात. तर आम्ही एक इन्स्ट्रुमेंट दिलं होतं जळगावमध्ये. त्या जळगावच्या एक जस्ट फॉलोअपसाठी आम्ही येत होतो. जवळजवळ एका वर्षापासून त्यांनी आमचा बिझनेस करत नव्हते, तर आम्ही इम्प्रूव्हमेंटसाठी तिकडे जात होतो. तर आम्ही तिकडे रेंटने मशीन दिलं होतं खरं तर, पण आम्ही ज्या वेळेला गेलो त्यावेळेला तिथं मशीन नव्हतं. आमचं जाण्याचं कारण असं होतं की जळगावमध्ये ते इन्स्ट्रुमेंट वर्किंगमध्ये आहे का? आमची काळजी अशी की वर्किंगमध्ये जर असेल, त्याचा मेंटेनन्स जर झाला नसेल, तर आम्ही दिलेल्या मशीनवर चुकीचे रिझल्ट येऊ शकतात आणि ते मार्केटमध्ये जाऊ शकतात. आणि मशीन माझ्याकडनं डील झाल्यामुळे मला अशी, मी पण थोडा रिस्पॉन्सिबल म्हणता येईल की असा चुकीचा रिझल्ट नको जायला पाहिजे. त्या कन्सर्नसाठी मी जळगावमध्ये आलो आणि ज्या वेळेला मी तिकडे व्हिजिट केली पल्स पॅथॉलॉजीला, त्यावेळेला जिथं व्हिजिट केली तर तिकडे मला कळालं की मशीन तिकडे नाही आहे. तर जवळजवळ एक 15 दिवसापासून मी विचारपूस करतो आहे, कुठे आहे मशीन असं तसं. तर मला कळालं की ती मशीन त्या ठिकाणाहून दुसरीकडे हलवण्यात आली आहे. मशीन हलवल्यानंतर एक प्रॉपर इन्स्टॉलेशन असतं, त्याच्यात कॅलिब्रेशन असतं, हे भरपूर साऱ्या गोष्टी असतात. अगोदर आपण ज्या वेळेला इन्स्टॉल केलं होतं, तिथं आम्ही सर्व सबमिट केलं होते. एक डॉक्युमेंट असतात, installation, IQ, OQ, PQ अशा काही गोष्टी असतात की जे ऑपरेट करतायत त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग देतो आम्ही, त्यांच्याकडनं लिहून घेतो की तुम्हाला ट्रेनिंग व्यवस्थित दिली गेली आहे. त्यांच्यासोबत आम्ही एखाद 2 दिवस थांबतो की ते बरोबर यूज करतायत की नाही. तर या सर्व गोष्टी इन्क्लूड असतात. तर आम्हाला थोडा डाऊट आला की मशीन कुठे गेलं आहे. ते मशीन बंद असेल तर काही चालेल, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हता. पण ते मशीन जर वर्किंगमध्ये असेल तर मग त्यामध्ये एक डाऊटफुल येतो की रिझल्ट बरोबर जातो आहे की नाही. प्रत्येकाला मशीनला जसं गाडीला एक मेंटेनन्सची गरज असते, मशीनला पण एक मेंटेनन्सची गरज असते. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते मशीन माझं आहे, तर कंपनी त्याला सर्व्हिस देऊ शकत नाही आणि कंपनीने दिलीच नाही आहे. त्यानंतर जवळजवळ एक वर्ष झाला त्या मशीनला सर्व्हिसिंग नाही आहे.
नाही, तुमचं असं म्हणणं आहे की जसं लोकेशन चेंज होतं तर त्याला प्रॉपर जी व्यक्ती असेल तीच करू शकते.
Yes.
आणि यांनी कुठलीही परमिशन न घेता किंवा टेक्निकली वर्क न करता सरळ ते लोकेशन चेंज केलेलं आहे.
मला जर प्रायर इन्फॉर्मेशन दिलं असतं तर मी ते शिफ्ट रिलोकेट केलं असतं, पण त्यावेळेला जी प्रोसेस आहे ती फॉलो केली असती की प्रॉपर इन्स्टॉलेशन व्हायला पाहिजे, कॅलिब्रेशन आहे का, लिक्विड बरोबर घेतं आहे की नाही, लिक्विड बरोबर सोडतं आहे की नाही, या सर्व गोष्टी इन्क्लूड असतात. Technical calibration, kit calibration.
नाही, कॅलिब्रेशन म्हणजे काय, म्हणजे नेमकं काय सांगायचं तुम्हाला?
सर, म्हणजे बरोबर रिझल्ट देतं आहे की नाही मशीन. जसं आपण एक CBC run करतो समजा, ते बरोबर आहे की नाही, हे आपण एक आउटसोर्स केलेलं एक कंट्रोल असतं, कंट्रोल आणि कॅलिब्रेटर. जसं वजन काटा म्हणता येईल की वजन काटा हा बरोबर आहे की नाही, हे आपण कंपनीला पाठवतो. कंपनी आपल्याला साईन करून देते की बाबा तुमचे जे रिझल्ट आले ते बरोबर आहेत.
त्यानुसार ते आपण सर्टिफिकेट कंपनीच्या एका फाईलमध्ये, मशीनच्या एका फाईलमध्ये अटॅच करतो. कंपनीकडे एक कॉपी असते, कस्टमरकडे एक कॉपी असते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की संबंधित ठिकाणी, ज्या ठिकाणी आता मशीन आहे, त्यांच्याकडे त्या मशीनचं सर्व्हिसिंग तर झालेलंच नाही आहे, मात्र त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट पण नाही आहे आणि विदाऊट सर्टिफिकेट ते वर्किंग नाही करू शकत, असं म्हणायचं आहे का?
एक प्रकारे असं म्हणायचं आहे सर मला. विदाऊट सर्टिफिकेट आपण रिझल्ट द्यायलाच नको पाहिजे खरं तर. आणि दुसरी गोष्ट, त्या मशीनला सर्व्हिसिंग पण झाली नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे, की एक वर्षापर्यंत कोणताही इंजिनियर तिकडे आला नाही आहे. इन केस आला जर असेल तर मग लोकल इंजिनियर आला असेल. आणि कंपनी करोडो रुपये खर्च करते एखाद्या इंजिनियरला ट्रेनिंग देण्यासाठी, तर का खर्च करते? कारण की त्याची टेक्निकल स्पेसिफिकेशन, टेक्निकल ॲबिलिटी वेगळी असते थोडी. तर त्यानुसार त्याला आपण कधी मॅच करू शकत नाही, लोकल इंजिनियर आणि त्या इंजिनियरला. आणि एक मशीन जवळजवळ 3-4 महिने लोकल इंजिनियर हँडल करू शकतो, पण जर वर्ष दीड वर्ष जर झाला तर लोकल इंजिनियर करू नाही शकत हँडल. त्याला एक प्रॉपर इंजिनियरच लागतो. त्याचं पूर्ण अलाइनमेंट असतं इन्स्ट्रुमेंटचं, कुठे प्रोब जायला पाहिजे, कुठे काय करायला पाहिजे, किती लिक्विड घ्यायला पाहिजे, एक्सपायर किट आहेत का, हे सर्व तो चेक करतो, एक रिपोर्ट बनवतो आणि तो कंपनीला सबमिट करतो. हे कशासाठी की कंपनीला पण माहिती पडायला पाहिजे की मार्केटमध्ये काय चाललं आहे. जर समजा चुकीचे रिझल्ट जात असतील तर कंपनी पण तेवढी रिस्पॉन्सिबल असू शकते. म्हणजे पण कंपनी सेफर साईड असते एक प्रकारे, की आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की हे किट एक्सपायर आहे तर हे फेका, हे याला हा पार्ट रिप्लेस करायची गरज आहे तर हे तुम्हाला चेंज करावं लागेल, याला असं करायची गरज आहे तर असे या गोष्टीसाठी कंपनी चेक करते. रुटीन चेकअप म्हणतो आपण, तसं आहे ही गोष्ट.
म्हणजे संबंधित जी लॅब आहे, काय सांगितलं नाव तुम्ही लॅबचं?
मातोश्री लॅब.
मातोश्री लॅब ही आहे भास्कर मार्केट या ठिकाणी.
भास्कर मार्केटला.
भास्कर मार्केटला जी मातोश्री लॅब आहे, त्यात जे मशीन आहे, काय नाव म्हणता येईल त्या मशीनचं?
CL900i immunoassay.
संबंधित जे मशीन आहे, जर त्या मशीनचा मागच्या दीड वर्षापासून जर सर्व्हिसिंगच झालेली नसेल आणि त्याला आवश्यक असलेल्या गोष्टी, आवश्यक असलेलं सर्व्हिसिंग, आवश्यक असलेला जे काही प्रॉडक्ट असतात ते जर त्याला मिळतच नसेल, तर मागच्या 1 ते दीड वर्षापासून त्या मशीनने दिलेले रिझल्ट हे योग्य कसे असू शकतात? सर, तुम्ही काय सांगणार, जर सर्व्हिसिंग झाली नाही आहे तर रिझल्टमध्ये काय काय फरक पडू शकतो?
रिज़ल्ट में दोनों टाइप के फ़र्क हो सकते हैं। यानी अगर रिज़ल्ट जैसे पॉजिटिव पेशेंट है, उसका रिज़ल्ट नेगेटिव भी आ सकता है, अगर नेगेटिव पेशेंट है तो पॉजिटिव भी आ सकता है। यानी ये समझ लीजिए आपकी, आप हेल्दी पर्सन हैं, आप टेस्ट करने गए और आपको एबनॉर्मल दिखा दिया, तो आपकी मेडिसिन स्टार्ट हो जाएगी जिसकी आपको ज़रूरत भी नहीं है। या इसका उल्टा ले लीजिए, ये तो ठीक है, अगर आप मेडिसिन लेते हैं तो इसमें कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन अगर आपको कुछ बीमारी है फॉर एग्जांपल, ये मशीन में thyroid, vitamins, tumour marker, cancer के टेस्ट, फर्टिलिटी के टेस्ट होते हैं इस इंस्ट्रूमेंट पे. अगर आप मान लीजिए आपका कैंसर का टेस्ट आपका नेगेटिव आता और अगर आप पॉजिटिव हो, आपका ट्रीटमेंट ही नहीं हुआ, आपको जब मालूम पड़ेगा तब तक कि बहुत लेट हो चुका होगा, शायद तब ट्रीटमेंट भी ना हो, तो ये घातक है. यानी इंस्ट्रूमेंट कैलिब्रेट है कि नहीं, ये जानना बहुत ज़रूरी है. आपके रिज़ल्ट सही है कि नहीं, ये आपको बताने वाला एक इंजीनियर टीम होती है, एक एप्लीकेशन टीम होती है और हम लोग एक क्वालिटी कंट्रोल एक चीज़ प्रोवाइड करते हैं जो कि आपको बताता है कि आपके जो रिज़ल्ट है वो सही है. और एज़ पर NABL rule हर इंस्ट्रूमेंट के लिए एक मेंटेनेंस कॉन्ट्रैक्ट टाइप का एक चीज़ होता है, जिसमें कोई कंपनी, कोई टेक्निकल टीम उस इंस्ट्रूमेंट की रिस्पॉन्सिबिलिटी ले कि ये जो इंस्ट्रूमेंट है ये परफेक्टली फाइन चल रहा है.
तो ऐसे बहुत से लैब में हो सकता है क्या?
सब बहुत से लैब जो बोगस होंगे उसमें ऐसा होता होगा. जहाँ जो कई जगह है कि कंपनी मेंटेन कर रही है तो वहाँ पे बिल्कुल होगा. वैसे सभी लोग अच्छा ही कोशिश प्रैक्टिस करते हैं, बट मुझे इस इंस्ट्रूमेंट का इन्फॉर्मेशन है क्योंकि ये इंस्ट्रूमेंट 1.5 साल से किसी ने विज़िट नहीं किया है और हमने जब लास्ट विज़िट किया तो इंस्ट्रूमेंट वर्किंग था, चल रहा था, मतलब without any maintenance, without any ये बोल सकते हैं ट्रेंड पर्सन वो इंस्ट्रूमेंट चल रहा है.
ओके, यानी अगर उस बंदे का अगर सही ट्रेनिंग हुआ ही नहीं है तो यहाँ पे शक निर्माण हो रहा है, ऐसा ऐसा नहीं बोलेगा आप?
हाँ जी, मेरा भी वही बोलना है कि यानी अगर किसी से हमने चालू करवाई होगी, क्योंकि जहाँ तक मुझे ध्यान है कंपनी ने विज़िट नहीं किया, हम में से किसी ने विज़िट नहीं किया, हमने इंस्टॉल करके नहीं दी, हमने चालू करके नहीं दी, तो इंस्ट्रूमेंट किसी लोकल आदमी से चालू करवाया होगा. और ये कोई गाड़ी या ऐसी चीज़ नहीं है, यानी कोई एक पंखा, कूलर, ऐसा कोई मशीन नहीं है कि जो आप किसी भी से रिपेयर करवा सकते हैं. इसको प्रॉपर ट्रेंड पर्सन चाहिए क्योंकि ये हेल्थ सेक्टर का इशू है, यानी स्वास्थ्य का इशू है. अगर आपका रिज़ल्ट ही गलत, अगर आपका टेस्टिंग ही गलत हो रही है तो आपका ट्रीटमेंट ही गलत होगा, है ना. आपको जाना कहीं और है और आप जाएंगे कहीं और, वैसा है.
या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाची जी बाब येते की जसं आपण मार्केटला जातो, साधा भाजीपाला विकत घ्यायचा असेल, टोमॅटो, बटॅटो घ्यायचे असतील, तर त्याचं जे वजन माप असतं त्याच्यावर देखील सरकारचं नियंत्रण असतं आणि दरवर्षी त्याचे वजन माप असेल, 1 किलोचं असेल, अर्धा किलोचं असेल, तर त्याला चेक करून त्याच्यावर एक सिम्बॉल दिला जातो, एक साईन केलं जातं की संबंधित जे वजन आहे ते योग्य आहे. म्हणजे गिराईकाला तो जे पैसे देतोय त्याच्या बदल्यात त्याला मिळणारी वस्तू योग्य असायला पाहिजे. मात्र या ठिकाणी सरळ जीवाची पर्वा, म्हणजे जीवाची पर्वा कोणी करतच नाही असंच म्हणायला काय हरकत नाही, कारण सर्रास हॉस्पिटल चालू आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे रेट आहेत, काय ट्रीटमेंट करतायत ते पेशंटला कधीच समजत नाही आहे. मेन सब्जेक्ट आपला जर पॅथॉलॉजीचा होत असेल तर या ठिकाणी संबंधित जे मशीन आहे त्याचं खरोखर सर्व्हिसिंग होते का नाही होत आहे, म्हणजे हा जो लॅब आहे याच्यातून योग्य तो रिझल्ट मिळतोय का नाही मिळत आहे, तर याच्यावर सरकार लक्ष देत नाही आहे का, किंवा याचं काही तुम्हाला माहीत आहे का की नेमकं काय करायचं असतं?
सर, आम्हाला कंपनीकडनं आदेश आलेला असतो की पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंटला किती वेळेला सर्व्हिसिंग करावी लागते. जास्तीत जास्त 6 महिने असतात की 6 महिन्याच्या आत कोणतीही मशीन जी असते त्याची सर्व्हिसिंग करायला पाहिजे, त्याचं कॅलिब्रेशन करायला पाहिजे. आणि आम्ही जेव्हा कॅलिब्रेशन करतो, कंपनीचे इंजिनियर आम्ही जेव्हा एकत्र येतो, कॅलिब्रेशन करतो, त्यावेळेला नोट डाऊन करतो. एक स्टिकर कंपनीने आम्हाला दिलेलं असतं, त्या स्टिकरमध्ये आम्ही लिहितो की ह्या वेळेला कॅलिब्रेशन केलेलं आहे, त्याची नेक्स्ट कॅलिब्रेशन डेट ही आहे. आणि ते नोट कस्टमरकडनं, कंपनीकडनं ऑथराईज करून घेतो की जो रिपोर्ट असतो तो कंपनीला पण एक सबमिट करतो, कस्टमरला पण एक सबमिट करतो की तुमची नेक्स्ट ड्यू डेट एवढी आहे, 6 महिन्यानंतर तुम्हाला परत कॅलिब्रेशन करायची गरज पडेल, सध्या तुमचं मशीन 6 महिन्यापर्यंत ओके चालेल असं.
हे नियमानुसार असतं.
हो, हे नियमानुसार असतं. कंपनी आम्हाला आदेश देते या गोष्टीचा की तुम्हाला असं असं करायचं आहे. कंपनीकडनं आम्हाला आदेश आलेला असतो की पर्टिक्युलर मशीन जे असतं ते किती ड्युरेशनमध्ये सर्व्हिसिंग करायला पाहिजे. तर आम्ही कंपनीच्या आदेशानुसार सर्व्हिसिंग करतो, त्याला लेबलिंग करतो की आता सर्व्हिस झालेली आहे, पुढच्या काही पिरियडनंतर तुम्हाला सर्व्हिसिंगची गरज पडेल, तर स्टिकर लावलेलं असतं. जास्तीत जास्त 6 महिने. आता आम्ही ज्या मशीनबद्दल बोलतो आहे त्या मशीनला दर 6 महिन्याला सर्व्हिसिंगची गरज असते. तर जर सर्व्हिसिंग झाली असती तर आम्ही तिथं स्टिकर लावलं असतं आणि तिथं लिहिलं असतं की या डेटला सर्व्हिसिंग झाली आहे आणि नेक्स्ट डेट कधी आहे. पण ज्या संबंधित मशीन जे आहे त्याला तर अजून काही लेबलच नाही आहे. कंपनीचं पण एक लिमिटेशन असतं. कस्टमर जर रिस्पॉन्स करत नसेल तर कंपनी कसं काय करू शकते? कंपनी फक्त इंटिमेशन देऊ शकते की हे machine out of AMC आहे किंवा आउट ऑफ सर्व्हिसिंग आहे, तुम्ही याचं सर्व्हिसिंग करून घ्या. कस्टमरने पण रिस्पॉन्स करण्याची तसदी घेतली पाहिजे. का नाही घेते त्याबद्दल क्वेश्चन मार्क आहे.
प्रश्न हाच आहे या ठिकाणी, हाच प्रश्न निर्माण होतोय की संबंधित मातृश्री जी लॅब आहे ती का म्हणून सर्व्हिसिंग करून घेत नाही आहे आणि संबंधित इंजिनियरांची हीच तळमळ आहे. जर या मशिनरीने चुकीचा रिझल्ट दिला तर स्वाभाविक आहे आरोग्याची मोठी हानी होऊ शकते आणि कंपनीचं नाव देखील खराब होऊ शकतं. त्यासाठी संबंधित इंजिनियर जे आहेत, जे पुण्यावरून आलेले आहेत, त्यांची ती तळमळ आहे की या ठिकाणी या मशिनरीचं सर्व्हिसिंग होणं गरजेचं आहे. मात्र जो पण काही कॉस्ट असेल, कारण ओरिजिनल जर प्रॉडक्ट्स असेल, ओरिजिनल जर मशीन असेल तर ते जास्त कॉस्टली असू शकतं, याबद्दल काही दुविधा नाही आहे. मात्र जर त्याच ठिकाणी जर डुप्लिकेट प्रोडक्ट्स वापरण्यात येत असेल आणि डुप्लिकेट प्रॉडक्ट्स अतिशय कमी दर्जाचं असेल, कमी पैशाचं जर असेल, आणि याच्याने जर कंपनी, जर मातोश्री लॅबला जास्त प्रॉफिट दिसत असेल, मात्र प्रॉफिटच्या नावाने जर लोकांच्या जीवाशी ते खेळत असेल, तर हे सर्वस्वात चुकीचं आहे. आणि आपण मातोश्री लॅबला व्हिजिट देणार आहोत. त्या ठिकाणी नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेऊया. तोपर्यंत बघत राहा I CON TV. आणि आपण आपल्या मागच्या बाजूला पाहत आहोत, इथं मातोश्री डायग्नोस्टिक पॅथॉलॉजी लॅब आहे. संबंधित लॅबचं एक प्रकरण आपल्याकडे आलं होतं आणि या लॅबमध्ये जे मशिनरी आहे, CL 900i नावाची जी मशिनरी आहे, त्या मशिनरीमध्ये बऱ्यापैकी टेस्टिंग होत असतात. म्हणजे काही थायरॉईडच्या असतील, काही कॅन्सरच्या असतील, XYZ अशा बऱ्यापैकी टेस्ट त्या मशीनमध्ये होत असतात. आणि संबंधित मशिनरीचं मेंटेनन्स करणारे जे इंजिनियर आहेत ते आपल्याला भेटलेत आणि त्यांनी सांगितलं की संबंधित जी मशीन आहे 900i, CL 900i, या मशिनरीचं मागचं 1.5 वर्षापासून मेंटेनन्स झालेला नाही आहे. फक्त मेंटेनन्स नाही, तर या मशीनला जो लागणारा रॉ मटेरियल असतो तो देखील यांच्याजवळ उपलब्ध नाही आहे किंवा आमच्याकडून प्रोव्हाइडेड केलेला नाही आहे. याचा अर्थ असा की संबंधित मशिनरीचा मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून जे काही टेस्ट आले असतील, जे काही रिझल्ट आले असतील, रिपोर्ट आले असतील, त्यात आम्हाला शंका आहे, असं त्या इंजिनियर जे आहेत, जे याचं मेंटेनन्स ठेवायचे, त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जर एखाद्या मशिनरीला 6 महिन्यात जर सर्व्हिसिंग नाही केली तर त्याच्या रिझल्टमध्ये फरक पडू शकतो. आता जर एखाद्या व्यक्तीला कॅन्सर असेल आणि जर मशिनरीने जर असा रिझल्ट दिला की याला कॅन्सर नाही आहे किंवा तो डिटेक्ट होत नाही आहे, म्हणजे सर्व्हिसिंग न केल्यामुळे कदाचित तसा रिझल्ट येऊ शकतो, तर संबंधित व्यक्ती त्याची ट्रीटमेंटच घेणार नाही आणि मग जेव्हा तो कॅन्सर त्याचा वाढेल तेव्हा त्याची शेवटची स्टेप असेल. किंवा असंही होऊ शकतं की एखाद्या व्यक्तीला कुठलाही रोग नाही आहे, मात्र त्याला तो रोग डिटेक्ट होतोय, तर ती व्यक्ती औषध उपचार करायला लागेल आणि ती जर व्यक्ती औषध उपचार करायला लागेल तर ॲलोपॅथीचं त्याच्यावर देखील रिॲक्शन होऊ शकतं. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण की ही जी मशीन आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा सर्व्हिसिंग झालेला नाही आहे. आपल्याला स्वतः याचे जे इंजिनियर आहेत त्यांनीच आपल्याकडे तशी तक्रार केलेली आहे. तसंच त्यांनी लेखी स्वरूपामध्ये तालुका पोलीस स्टेशनला देखील तक्रार दिलेली आहे. या संदर्भात ज्यावेळेस आपण सकाळी या ठिकाणी आलो, साधारण 12-12:30च्या सुमारास आपण आलो आणि याचे जे ऑनर आहेत भूषण रत्नाकर निंबाळकर, त्यांना आपण भेटलो आणि त्यांना संबंधित तक्रारीबद्दल आपण विचारणा केली. सुरुवातीला तर त्यांनी हा नाचा पाडा केला, म्हणजे सपोर्ट केला नाही. मात्र काही वेळानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही तुम्हाला 4 नंतरची वेळ देऊ आणि 4 नंतर ज्यावेळेस आपण या ठिकाणी आलो तर संबंधित मातोश्रीचं जे लॅब आहे ते आता तुम्हाला बंद स्वरूपामध्ये दिसतंय. म्हणजे हे निंबाळकर जे आहेत ते कॅमेरासमोर बोलायला तयार नाही आहेत, हे या ठिकाणी सिद्ध होत आहे. जर त्यांची चुकी नसेल, जर ते आपल्या कर्तव्यावर ठाम असतील, ते योग्य असतील, तर त्यांना बोलायला, प्रतिउत्तर द्यायला काहीच हरकत नव्हती. मात्र त्यांनी कुठलंही बोलणं आपल्याला टाळलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत उत्तर देणं त्यांनी टाळलेलं आहे आणि ते लॉक लावून निघून गेलेले आहेत. याचा अर्थ काय? म्हणजे मागच्या 1.5 वर्षामध्ये या ठिकाणून ज्या ज्या ट्रीटमेंट झालेला आहे, जो रिझल्ट निघालेला आहे, जो रिपोर्ट निघालेला आहे, त्याबद्दल शंका निर्माण होत नाही का?